नमस्कार, फॅमिली Recipes मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज बनवूयात झटपट असा कुरकुरीत बटाट्याचा चिवडा आणि तोही 3 वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये. त्यासाठी मी इथे 1 किलो बटाटे घेतलेत. आता बटाटे घेताना अशा पद्धतीचे लांबट आणि मोठ्या आकाराचे घ्या. याच्याने काय होईल, आपल्या बटाट्याचा किस हा छान लांबसडक तयार होईल. आता सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यात महाराष्ट्रात लगभग घरोघरी असते ती उन्हाळा कामाची. मग त्यासाठी अशा पद्धतीचे मोठ्या आकाराचे बटाटे बाजारात सहज उपलब्ध होतील. आता मी इथे हे बटाट्याचे वरचे साल काढून घेतले आणि साल काढून झालं की ते लगेचच पाण्यात घालायचे, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. आता इथे एक ताट घेतले आणि त्यामध्ये सुद्धा पाणी घेतले आणि मोठे होल असलेली किसनी घ्यायची आणि याच्या मदतीने आता किस करून घेऊयात. मी याआधी उन्हात न वाळवता वर्षभर टिकणारा बटाट्याचा किस कसा करायचा याचा व्हिडिओ अपलोड केला होता. त्यामध्ये बऱ्याच जणांनी विचारलं की तुम्ही ही किसनी कुठून घेतली आहे, तर ही किसनी तुम्हाला कुठल्याही भांड्यांच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल. मोठे होल असलेली किसनी सांगायची फक्त, तर अशा पद्धतीची किसनी तुम्हाला ही सहज मिळेल. आता किस करताना काय करायचे, वरच्या साईडने येऊन खालीपर्यंत नेत जायचा बटाटा, म्हणजे छान लांबसडक आणि दाब देत हा किस करायचा, म्हणजे जाडसर असा किस तयार होतो. हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते, ह्या पद्धतीने हा किस तयार करून घ्यायचा. आता थोडा बटाटा किसून झाला की अशा प्रकारे गोलाकार फिरवत जायचा, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखा हा किस तयार होतो. बघू शकता तुम्ही, मस्त लांब सडक आणि मोठा असा आपला हा बटाट्याचा किस इथे तयार झालाय. अशाच पद्धतीने मी सर्व किस इथे करून घेते. ताटात थोडा किस जमा झाला की तो काढून लगेचच दुसऱ्या कढईमध्ये मी इथे पाणी घेतले, त्यामध्ये टाकून घ्यायचा. बघा, सर्व बटाटे माझे इथे किसून झालेत आणि त्यातलं आता मी ताटातलेही काढून घेते. बघू शकता खाली किती स्टार्च जमा झाले. आता हे स्टार्च आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचे. अशा पद्धतीने ते तळाशी येऊन बसते, पांढरट बघू शकता तुम्ही. आता बटाट्याचा किस धुताना कसा धुवायचा ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आता हे शेवटचे जे छोटे तुकडे असतात ते मी एका वाटीत पाणीमध्ये काढून घेतले. नंतर केव्हा भाजी वगैरे करायची असेल तर तेव्हा ते आपण वापरू शकतो. आता हे बटाटा हे बघा अशा पद्धतीने हलक्या हाताने चोळत धुवून घ्यायचा, म्हणजे त्याचे स्टार्च पूर्णपणे निघाले पाहिजे. आणि बटाट्याचे आता हे पाणी आपण बऱ्याच वेळा काय करतो, इथेच आपली चूक होते, हे पाणी आपण अशा पद्धतीने निथळून घेतो. तर अशा प्रकारे न निथळता याच्याने काय होईल, जर असं तुम्ही पाणी निथळलं तर ते जे खाली तळाशी जो थर जमा झालेला असतो ना तो तसाच राहतो आणि त्यामुळे सुद्धा बटाट्याचा किस हा काळा पडतो किंवा लाल पडतो. त्यामुळे अशा पद्धतीने हे वरच्यावर उचलून घ्यायचं आणि खाली जो थर जमा झालेला असतो स्टार्चचा ती एकदा कढई धुवून घ्यायची. नंतर पुन्हा असं 3 ते 4 वेळा आपल्याला हा किस स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. उन्हाळ कामाचे जो किस बनवला आहे त्याच्यासाठी सुद्धा ही ट्रिक नक्की वापरा, तरच तुमचा बटाट्याचा किस हा छान वर्षभर टिकेल आणि तो लाल किंवा काळा पडणार नाही. आता हे बघा, अशा पद्धतीने 4 ते 5 पाण्यामध्ये मी किस धुवून घेतला. त्यानंतर आता एका चाळणमध्ये हा किस काढून घेते आणि त्याचे पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचे. पाणी निथळले की एका सुती कापडावर हा टाकून घ्यायचा. अगदी 5 ते 7 मिनिटं फॅनच्या हवेखाली हा सुकवून घेऊयात, म्हणजे त्याचा जो ओलावा असेल तो कमी होईल. खूप जास्त वेळ सुकवायचा नाही. अशा पद्धतीने तुम्ही ह्या सुती कपड्याला हलक्या हाताने पुसून घेऊ शकता. अशा पद्धतीने दाब द्यायचा, जास्त चोळायचा नाही, नाहीतर त्याचे तुकडे होऊ शकतात. हे बघा, एक 7 ते 8 मिनिटं मी हा सुकवून घेतला. आता इथे तेल गरम करून घेतले. तेल छान कडकडीत गरम झाले की त्यामध्ये आता किस सोडायचा. आता बटाट्याचा किस तळताना सुद्धा तेल छान गरम असावं. सुरुवातीला गॅस हा फुलच ठेवायचा. किस घातल्यानंतर सुद्धा 1 ते 1.5 मिनिटं गॅस फुलच ठेवायचा, कारण तेल जरी छान गरम असलं पण आपण त्यामध्ये हा थंड म्हणजे गार असा बटाट्याचा किस घालतो, त्यामुळे तेलाचे टेम्परेचर हे कमी होते. म्हणून सुरुवातीला गॅस थोडा फुल ठेवा. 1 ते 1.5 मिनिटानंतर हे बघा त्याचे बबल्स हे कमी झाले की त्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि त्यानंतरच अशा पद्धतीने फोर्कच्या मदतीने हलवायचा. लगेचच हलवायचा सुद्धा नाही, नाहीतर चमच्याला तो चिकटून बसतो. हे बघा, मीडियम फ्लेमवर आता मी हा छान तळून घेतला. बघू शकता मस्त कुरकुरीत असा त्याचा आवाजसुद्धा येतोय आणि त्याचे बबल्स म्हणजे जे बुडबुडे येत होते तेलामध्ये तेही कमी झाले, म्हणजे छान कुरकुरीत असा आपला हा किस इथे तळून झालाय. आता हा किस आपण काढून घेऊयात. आणि आता अजून एक दुसरी टीप म्हणजे जेव्हा आता सेकंड बॅच आपण तळणार तेव्हा सुद्धा तेल छान गरम आहे की नाही हे चेक करायचे, त्यानंतरच त्यामध्ये किस घालायचा आणि मस्त कुरकुरीत असा सर्वच मी इथे किस तळून घेतला आहे. बघू शकता छान पांढरं शुभ्र झालाय आणि अगदी कुरकुरीत हा बटाट्याचा इन्स्टंट batata chivada तुम्ही याच्यापासून बनवू शकतात. आता 3 वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आज आपण हा चिवडा बनवणार आहोत. अगदी चविष्ट आणि मस्त लागतो. तर त्यामध्ये टाकण्यासाठी मी इथे थोडे शेंगदाणेसुद्धा तळून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये थोडेसे काजू, किशमिशसुद्धा तळून यामध्ये घालू शकतात, म्हणजे छान चटपटीत असा हा चिवडा तयार होईल. अगदी मार्केटमध्ये मिळतो ना तसा हा चिवडा तयार होतो. आता चवीपुरते मी इथे मीठ टाकून घेतले आणि एकदा व्यवस्थित हलवून घेते. हलवताना अगदी हलक्या हाताने हलवा, म्हणजे त्याचे तुकडे होणार नाहीत. किंवा तुम्ही अशा पद्धतीने हातात कढई घेऊन त्याला टॉस करून घेऊ शकता.
मस्तच कुरकुरीत झालाय, आवाज तुम्ही ऐकलाच असेल. आता आपण याच्यापासून वेगवेगळे फ्लेवर्स कसे बनवायचे ते बघूयात. मी थोडंसं चिवडा किंवा बटाट्याचा किस एका छोट्या कढईमध्ये काढून त्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घातली. मी ते एकदा हलवून मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने हा तिखट मसाला फ्लेवरचा चिवडा तयार झाला. तुम्हाला हवं तर यामध्ये थोडीशी पिठी साखरसुद्धा घालू शकता, म्हणजे छान तिखट गोड असा हा चिवडा तयार होईल. आता हा दुसरा फ्लेवर, यामध्ये मी फक्त साखर घालणार आहे. जो गोड चिवडा असतो ना, आणि यामध्ये थोडेसे किशमिश आणि काजू घातले तर अप्रतिम अगदी बाहेर मिळतो तसाच हा चिवडा तयार होईल. आणि तिसरा फ्लेवर मी इथे पुदिन्याचा करते. यामध्ये मी एक चमचाभर पुदिन्याची पावडर घातली. पुदिना पावडर आपण बाजारातून पुदिना आणला की तो उन्हामध्ये छान सुकवून घ्या आणि त्याची पुदिना पावडर तयार होईल. अशा प्रकारे 3 वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आपले हा चिवडा इथे तयार झाला आहे. recipe आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली Recipesला सबस्क्राईब करा. मस्तच कुरकुरीत झालाय. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त recipe मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.